तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि थंडी इतकी भयंकर आहे ना, म्हणजे खूप अति जास्त थंडी वाढलेली आहे. या दोन दिवसात इतकी थंडी वाढली ना की सकाळी उठायला आहे ना जरा लेटच होतं, पण तरी उठतो, असं जास्त पण लेट नाही उठत. आणि आता आहे ना आपल्याला जायचं आहे महिला कॉलेजला. आमच्या pusad शहरातील महिला महाविद्यालय जे आहे तिथे आहे ना एक ग्राउंड आखायचं व्हॉलीबॉलचं. तर प्रेम मामा जे आहे तिथं प्राध्यापक होते ना, तर त्यांच्या म्हणजे त्यांना बोलवलेलं आहे तिथे. तर मामासोबत आपण जात आहोत ते मदतीला जरा आखायला, एकट्या माणसानं होत नाही ना ते. तर आपण जाऊन येऊ आणि थोड्या वेळात दादू पण येईल. तर आता थोडा डेली ब्लॉग्स वगैरे टाकायचे आहेत, म्हणजे जरा तुम्हाला पण पाहायला मजा येईल आणि मला पण ब्लॉगिंग करायला जरा मजा येईल म्हणून. ठीक आहे. रोजी कुठे गेली? रोजी ए हे काय ये इकडे. ती बघा बाहेर आहे ना, बाहेर ती कंटिन्यू फिरत असते. कोणी भेटायला वगैरे आलं ना तर त्यांना अजिबात भेटू देत नाही. त्यामुळे इकडून तुम्ही कधी आले आलात कोणी तर जरा सावधगिरीने या. कसं आहे ना, ती डायरेक्ट अंगावरच येते. कोण आलं? मामा आलेत. हा काय मेकअप करू, लेट झाला. मला वाटलं कुठं असं, मला मी सायलेंट होता मोबाईल एकतर. चला नाही हो, कंटाळा, म्हणजे लेट झोपलो रात्री जरा, त्याच्यामुळं. सत्य आहे, गाडी बंद पडली.
बरोबर आहे.
हम्म इतकी आली पाहिजे मित्रांनो हे बघा, आता आलोत आपण घरी. ग्राउंड आखायला गेलो होतो आम्ही महिला कॉलेज याचं व्हॉलीबॉलचं. काय बॉडी दिसत आहे भाई, मस्त बनवली. दाखव बायसेप बघा, बॉडी बिल्डिंग चालू आहे त्याची. बॉडी बिल्डिंग म्हणजे असं फिटनेससाठी. आणि आता आम्ही करत आहोत झाडाची छटाई.
छटाई.
कुठं आहे हे बाहेरचे काढायचे का मधले?
बाहेर बाहेर काढायचं काय?
चल दादू घरात गेला आता थोड्या वेळात, बस थोडा वेळ आधी. बघा एवढी छटाई केलेली आहे पन्नूने आधी. याची काय याचेच कापले ना, आणखी झाड दुसरा कोणतं कापलं?
हे नारळ.
अरे बाप, नारळाचं आहे हे.
हो.
नाही आता नाही, ह्याच्यातून पाणी उडलं म्हणतात नारळाच्या झाडात. बस झालं, मस्त आहे रे हे. दाखव एक कापून बघू ते, असं मजा येते असं काय काप. नाही रे, हा हा नाही जमत आहे. घे दुसरं काय छटायचं. चल चल, झालं का सगळं?
झालं आता सगळं.
दादूची वाट पाहत आहोत आम्ही, दादू काय येत नाही. दादू आला तर जरा मजा येते ब्लॉग मध्ये, बाकी काय नाही.
हम्म.
बाकी बघू, काप ना ते. हे लागते का लिंबू?
झालं.
असे डायरेक्ट लागून जातात ना?
मग काय, लिंबूला नाही, फुल येत आहे आता.
कोणते? नाही नाही नाही, लिंबूची दांडी लागते ना असं लावली तर, की बी लावायला लागते?
हो, दांडीला. मला नाही माहित काय.
आणखी कश कशा कशाची दांडी लागते
मला नाही माहित काय.
ते माहित नाही तुला ना? ते बरोबर मा- माहिती करून ठेवावं लागते.
मग
काही काही झाडांची लागते.
भांडते मला आता येत आपलं.
काऊन?
कायला कायला होत नाही.
गोल गोल कर ना त्याला. बस झालं, लागली पाहिजे रे लिंबू.
काटे.
लिंबू लागायसाठी ठेव ना जागा.
अगं
संत्रे कुठे आहे भाई? एखादा संत्रा. हे बघा संत्रे पण आहेत पन्नून लावलेले इकडे पन्नूच्या घरी.
मी जेव्हा मी जेव्हा झालतो,
हे इथे आहे. हे बघ ते बघ ते बघ ते बघ पिकलेला ते कुठे आहे रे?
हा, मी जेव्हा झालतो तेव्हापासून लावलं, सोळा वर्ष झाले.
ते तिथं सोळा वर्ष झाले.
हम्म.
तू ज्या वर्षी जन्माला आला त्या वर्षी लावला असं.
त्या वर्षी मोठ्या पप्पांना लावलं होतं आम्ही.
मग तुझा आणि त्याचा वाढदिवस सारखं सोबतच आहे असं.
हो.
आता होता पन्नूचा वाढदिवस. हे बघा किती सुंदर आहे, म्हणजे कसं बनवलेलं आहे घर. हे बघा, ही पण आहे, हे पण आहे. तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला कॉमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आहे की नाही पण?
हम्म.
चिकू पण आहे, हे बघा चिकू पण दाखवतो तुम्हाला. हे बघा चिकू भाई पिकले का?
नाही येत.
नाही पिकले रे. चिकू आहे ना पिकायचेच आहेत असं, म्हणजे आजूबाजूला पन्नू असा पन्नूच्या घराच्या साईडला जे आहे ना अशी जागा आहे मोकळी, तर तिथे आहे ना सगळे झाडं लावलेले. आणखी काय आहे पन्नू? आवळा पण आहे.
आवळा येईल काय ते
कोणाचा आहे? अच्छा हा, आवळा पलीकडे आहे, पलीकडे पण बाग आहे. पण मस्त वाटते रे इथं भाजगीज टाकून इथंच अभ्यास करू शकतो तू. पण अभ्यास कोण करणार?
तेच तर.
<laughs> तर असा अशी अशी आहे आमची फळबाग. ठीक आहे, कसं वाटली तुम्हाला फळबाग नक्की कळवा आम्हाला कॉमेंटमध्ये. असं घरात शेजारी असे सगळे झाडं गिडं असले तर किती छान वाटते ना, जरा निसर्गरम्य वातावरण असते. हे काय लिंबू आहे की?
हम्म, लिंबू आहे.
लिंबू आहे का? अच्छा अच्छा. याच्या याला असेल ना एक पाड ना, खाय खाऊ दे ना.
आत्ताच पाडून ये, दादूला दिले पण दादू गेलं.
दादून नेले का? ते वाला पिकलेलं चांगलं लागणार का रे?
पण ते
ते पिवळंवालं घे बरं काडी. हा मग एक आपण मोसंबी घेऊन, ए मोसंबी आहे ना हे?
हो,
हा मोसंबी आहे, संत्र नाही, सॉरी.
नाही गाड्या. हे बघा कुठं आहे, इकडून असणार बाई. मला इकडून दिसलं होतं. हे हे इथं आहे, हे ते ते बघ, ते दाखव इकडं.
तिकडून येत. हम्म.
हे बघ इथून इथून टाकावं लागतं. हे असं, असं. हे बघ, हे पिकलेलं आहे ना रे, हे पडलेलंच आहे बहुतेक.
खराब आहे हो.
हा खराब असतात ते.
हो, पडलेलं आहे ना.
नाही रे पडलेलं नाही, आता आता पडलं. हो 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 उचल. कच्चे हे पण पाडता येते का पण मोठ्यावालं?
पिकलेले असतील तर.
पिकलेलं तर नाही दिसत आहे ते. हे कसं आहे, खराब आहे?
ते चांगलंच आहे.
हा चांगलंच आहे ना. का मोठी कैची पण आहे पन्नूकडे, म्हणजे असं फळ ए बे, नको का
नाही, जंगत जंग जंग लागले.
हा? त्याला हे टाक ना, त्याला ऑइलिंग वगैरे केलं ना तर होऊन जाते ते.
हम्म.
त्याला ऑइलिंग वगैरे केली की होऊन जाते ते फ्री एकदा. आणि एक आता नवीन सुरू करायचं आहे आपल्याला, काहीतरी चॅलेंज घेऊ आपण आता.
हा हो.
काहीतरी चॅलेंज घ्यायचा का सांगा, म्हणजे व्हिडिओजच्या माध्यमातून असं जरा एक्सरसाइज वगैरे पण होईल आपली, असे काहीतरी एक चॅलेंजेस घेऊ आपण. कंटिन्यू तर नाही, पण एक काहीतरी वेगळं नक्की करण्याचा आपण कॉन्सेप्ट आणून नवीन काहीतरी एक प्रयत्न करू. तर मित्रांनो हे बघा दादू आलेला आहे आणि दादूच्या आहे ना स्टंटबाजी सुरू आहे. त्याची आता रील अप रील पण अपलोड करू आपण. थांब, कुवा आहे ना, हे बघा मोत का कुवा. हा हो हो घे. <laughs> कोणतं गाणं आहे बे? हे बघा बादल से. आणि ते उभं राहायचं स्टंट एक. इकडं इकडे इकडे या दोघं उभं राहायचं एक स्टंट करून दा. ये हा बस बस लवकर उभं स्टँड बस. अरे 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 पडशील. बस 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 बाय, कॉन्टेंट साठी विषय हार्ड होऊन जाईल तुझा.
चल बे, ते मागचा कुवा करू नाही वाचको आपला फेवरेट आहे.
नको नको बस झालं. चला बरं बरं लाईक करा, सबस्क्राईब करा इकडं. हा सबस्क्राईब करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा. इकडे बघ.
ओके कसं?
तू हमारे लाईक करो, सबस्क्राईब करो, सबस्क्राईब करो.
हा हा सबस्क्राईब कर.
यहाँ से करे, यहाँ से कर.
<laughs> हा हा केलं. अरे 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 हा झालं.
सबस्क्राईब करो, सबस्क्राईब करो.
सबस्क्राईब करो. ओके चला. हे बघा छोटीशी झलक आपल्याला दादूची पण भेटली. तर लवकरच भेटू नवीन एका ब्लॉगमध्ये.